नमस्कार. आपण एका अतिशय खास विषयावर चर्चा करणार आहोत, आयुर्वेदिक म्युझिक थेरपी. आयुर्वेद हे फक्त औषधोपचार नव्हे, तर जीवनशैली घडवण्याचं शास्त्र आहे. आयुर्वेदानुसार आरोग्य म्हणजे शारीरिक, मानसिक आणि आत्मिक संतुलन. जसं आहार, झोप, पंचकर्म महत्त्वाचे आहेत, तसंच साऊंड थेरपी किंवा संगीतोपचार देखील आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. आज आपण संगीताच्या लहरी कशा शरीरात ऊर्जा निर्माण करतात, मन शांत करतात आणि आयुर्वेदीय दृष्टिकोनातून रुग्णांना कसा फायदा होतो हे समजून घेऊ. आयुर्वेद आणि संगीत यांचा संबंध. वेदकाळापासून संगीताचा वापर उपचारशास्त्रात केला जातो. वेदांमध्ये सामवेद हा मूळतः संगीतप्रधान वेद आहे, जो मानसिक शांतीसाठी महत्त्वाचा मानला जातो. नाद, श्रुती, स्वर आणि राग यांचा शरीरातील दोष, धातुमल संतुलनावर परिणाम होतो. आयुर्वेद सांगतो की नादोपचार म्हणजे साऊंड हीलिंग शरीरात प्राणशक्ती जागृत करतो आणि मन शरीरातील ताण कमी करतो. संगीताचे मानसिक आरोग्यावर परिणाम. विशिष्ट राग ऐकल्याने मनःशांती मिळते, ताणतणाव कमी होतो. अभ्यासानुसार शांत राग ऐकल्याने कार्टिसोल हॉर्मोन कमी होते, ज्यामुळे चिंता, नैराश्य कमी होते. ध्यान करताना बासरी, वीणा, तबला किंवा घंटानादाचे स्वर मन एकाग्र करतात. लहान मुलांचा मेंदू विकासात संगीताचा चमत्कारिक परिणाम दिसून येतो. शारीरिक आरोग्यावर संगीताचे फायदे. विशेष स्वर शरीरातील हृदयगती कमी करतात व रक्तदाब संतुलित ठेवतात. निद्रानाश असलेल्या रुग्णांना रात्री झोपण्यापूर्वी शांत संगीत ऐकल्यास निद्रा सुधारते. पचनक्रिया सुधारण्यासाठी मंद स्वरातील संतूर किंवा बासरीवादन ऐकणे उपयुक्त ठरते. संशोधनात दिसून आले आहे की संगीतामुळे स्ट्रोक, दमा आणि वेदना व्यवस्थापनातही मदत होते. आयुर्वेद सांगतो की मनःशांती मिळाली की शरीर आपोआप रोगप्रतिबंधक बनते. भावनिक आणि आत्मिक आरोग्य. संगीत मनातील दडपलेले भाव बाहेर काढते. ते कॅथर्सिससारखी प्रक्रिया करते. प्रार्थना, मंत्र, भजन, कीर्तन या स्वरूपात आपल्याला आध्यात्मिक समाधान देतात. ओंकारध्वनी किंवा मंत्रोच्चार यामुळे शरीरात वायुपीडन संतुलित होते. हे मनुष्याला निसर्गाशी, विश्वाशी जोडते, ज्यामुळे समग्र आरोग्य लाभते. उपचार व उपयोग प्रकार. डिप्रेशन, अँक्झायटी, निद्रानाश यामध्ये म्युझिकथेरपी अत्यंत परिणामकारक आहे. मधुमेह, रक्तदाब यांसारख्या आजारांत ताण कमी करून शरीर संतुलित ठेवते. लहान मुलांच्या एकाग्रतेसाठी विशिष्ट राग ऐकवले जातात. योगासन किंवा प्राणायामासोबत संगीत ऐकणे शरीराची कार्यक्षमता वाढवते. आयुर्वेदाच्या दृष्टीने महत्त्वाचे मार्गदर्शन. संगीतोपचार हा पूरक उपचार आहे. औषधोपचार, आहार, पंचकर्म यांसोबत संगीतामुळे शरीर, मन, आत्मा संतुलन साधते. पण हे सर्व योग्य मार्गदर्शनाखालीच करणे महत्त्वाचे आहे. प्रेक्षकांना एंगेज करणे. मित्रांनो, तुम्हाला कोणता राग किंवा वाद्य मनाला शांती देतो? तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. आपण सर्वांनी मिळून या संगीतोपचाराच्या शक्तीचा प्रसार करूया.
डॉक्टर आणि क्लिनिक संदर्भ. जर तुम्हाला आयुर्वेदिक औषध, पंचकर्म किंवा इतर आजारांवर खात्रीशीर आयुर्वेदिक उपचार हवे असतील, तर नक्कीच अनुभवी वैद्यांचा सल्ला घ्या. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्यात विविध आजारांवर 100% खात्रीशीर आयुर्वेदिक उपचार केले जातात. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, पत्तन कोटरोडली, कोल्हापूर. मोबाईल 7058558817. आयुर्वेद म्हणजे शरीराबरोबर मन आणि आत्म्याचे संतुलन साधणारे शास्त्र आहे. म्युझिकथेरपी आयुर्वेदिक जीवनशैलीचा सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टण कोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल 7058558817. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड 416202. वेळ सकाळ 9 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.